तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Amravati लगतच्या बडनेरा शहरात खळबळ उडवून देणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शहरातील पवारवाडी तेलीपुरा परिसरात राहणारा कुणाल विनोद तेलमोरे, वय 17 वर्ष, या अल्पवयीन युवकाचा अज्ञात व्यक्तींनी दगडाने ठेचून निर्घृण खून केला. पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार अज्ञात व्यक्तीने कुणालला फोन करून रेल्वे कॉम्प्लेक्सजवळ बोलावले. येथे पोहोचताच त्याच्यावर दगडाने वार करून जागीच निर्घृण हत्या करण्यात आली. हत्येचा प्रकार पाहता ही घटना पूर्वनियोजित असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी पुंडकर, गुन्हे शाखेचे पथक, पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्यासह रेल्वे पोलीस आणि आरपीएफच्या ममता घटनास्थळी दाखल झाल्या. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणाच्या तपासासाठी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले असून कुत्र्याच्या मदतीने घटनास्थळी व परिसरात तपास करण्यात येत आहे. यासोबतच CCTV footage, call details आणि मोबाईल लोकेशनच्या कसून तपासावर पोलिसांचा विशेष भर आहे. मृत कुणाल तेलमोरे हा अल्पवयीन असल्याने शहरात संतापाचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, बडनेरा.